नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी निघाले पुण्याला जाण्यासाठी. सकाळी सात दहाची इंटरसिटी ट्रेनचं माझं रिझर्वेशन आहे. मी सहा वाजताच घरून निघाले, कारण म्हटलं रिक्षा वगैरे मिळायला वेळ लागेल, सकाळची एवढी गर्दी नसते, त्याच्यामुळे मग म्हणून मी सहालाच निघाले. सहा वीसला मी ठाणा स्टेशनला पोचले. हे आहे ठाणे रेल्वे स्टेशन आणि आत्ता ही ट्रेन आपली आलेली आहे. इंटरसिटी ट्रेनमध्ये मी चढले आणि आता ही बघा तुम्ही ट्रेन पाहू शकता. माझं सी सीचं रिझर्वेशन आहे, म्हणजे जे सिटिंग असतं बसण्यासाठी फक्त ए सी डब्बा, तर त्याचं रिझर्वेशन आहे आणि मी इथे आलेली आहे ट्रेनमध्ये. आणि माझा सीट नंबर आहे फोर्टी टू. यावेळेस विंडो सीट मिळाली नाही आहे. आत्ता सकाळचे पावणे दहा झालेत आणि एकदम राईट टाईम ट्रेन शिवाजीनगरला आलेली आहे. हे आहे शिवाजीनगर रेल्वे स्टेशन. सकाळचे दहा वाजलेत आणि एकदम राईट टाईम ट्रेन पुण्याला पोचलेली आहे. तर आता मी ट्रेनमधून पहिले खाली उतरून घेते स्टेशनला. आता मी पुणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर आले आणि इथून कात्रजला जाणारी बस किंवा रिक्षा बघते. सहसा मी बस बघणार आहे, कारण इथून तेरा किलोमीटर संजीवनी निसर्गोपचार केंद्र आहे आणि मला रस्ता माहीत नाही. मी फर्स्ट टाईम अशी चालले, त्याच्यामुळे मग बसने प्रवास करणं मला वाटतं योग्य राहील, कारण रस्ते माहीत नसल्यामुळे रिक्षावाले कुठे नेतील. फर्स्ट टाईम प्रवास करते तर विश्वास नाही कोणावर ठेवू शकत आपण, तर म्हणून मी सहसा बसने जाणार आहे.
दादा, इथे कात्रजला जायला बस कुठून मिळेल? कुठून जायचं? कात्रजला जायला बस कुठून मिळेल? पण तिथून पुढे हे आहे ससून रुग्णालय.
आता मला कात्रजला जाणारी बस मिळाली. तिथून मी कात्रज चौकामध्ये उतरून पुढे रिक्षाने जाणार आहे. दहा रुपये सीट रिक्षा आहे. मी संजीवनी तोडकरमध्ये कॉल करून विचारलं, इथे इथे आले तर मला पुढे कसं यायचं आहे, तर त्यांनी सांगितलं सीट रिक्षाने या, दहा रुपये घेतील सीट रिक्षावाले. आणि शिवाय मी लोकेशन पण ऑन केलं आहे.
In five hundred meters, turn left onto Srinivas Circle. चला, आता आले तोडकर संजीवनीमध्ये. गर्दी खूप आहे वाटतं. साडे अकरा झालेत मला पोचायला.
मी औषधं वगैरे घेऊन पुन्हा घरी जाण्यासाठी निघाले. रेल्वे स्टेशनला यायला निघाले, कारण माझं इंद्रायणीचं सहा पस्तीसच्या ट्रेनचं रिझर्वेशन होतं, पण ते कन्फर्म नाही झालं, म्हणून मग मी शेवटी आपल्या शिवनेरी बसने आले. आणि आता इथे मी थोड्या वेळाने वाशीला उतरणार आहे. ही आहे शिवनेरी बस, त्याच्याने आली. मला चार वाजता शिवनेरी बस पुणे रेल्वे स्टेशनला मिळाली आणि मग तिथून पुढचा प्रवास मी ह्या शिवनेरी बसने केला. आता मी वाशीला उतरली आणि इथून वाशी ठाणा ट्रेनने ठाण्याला जाणार आहे.
हे वाशी रेल्वे स्टेशनला आले. ठाण्याला जाणारी ट्रेन इकडे भेटेल.
फायनली मी ठाण्याला येऊन पोचले. खूप थकले. घरी जाते, फ्रेश होते, मस्त जेवते आणि झोपते. तुम्हाला संजीवनी तोडकरबद्दल काहीही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.